नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं आपण करूया. एटीएसचं पथक Mansukh Hiren यांच्या घरी दाखल झालेलं आहे. एटीएस कडून Mansukh Hiren यांच्या मृत्यू प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. मुंबई एटीएसचे डीसीपी राजकुमार शिंदे यांच्या पथकानं हिरेन यांच्या घरी जात त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा केलेली आहे. एटीएस या सगळ्या प्रकरणाचा तपास करतीये आणि डीसीपी शिंदे यांनी कुटुंबियांसोबत चर्चा केलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. मनोज, काय नेमकी माहिती आहे?
जसं की मनसुख जे आहेत त्यांचा जो मृत्यू झाला होता आणि त्या मृत्यूनंतर जे राजकीय वादळ उठलं होतं, त्या राजकीय वादळानंतर जे तपास यंत्रणा आहे ती सुद्धा जागी झाली होती आणि सरकारने सुद्धा याची विशेष चौकशी करण्यासाठी म्हणून ATS कडे याचा तपास सोपवण्यात आला होता. काल जेव्हा सगळ्या काही दिवसभराची ज्या घडामोडी झाल्या होत्या त्या घडामोडीनंतर आज ATSचं पथक आहे ते या ठिकाणी आलेलं आहे आणि ज्या ATSचं जे पथक आहे ते फक्त कशा प्रकारे ही हत्या आहे की आत्महत्या आहे यावरच प्रकाश टाकणार नाही आहे, तर नेमकं 2 दिवसापूर्वी रात्री जे मनसुख बाहेर गेले होते, नेमके कशासाठी गेले होते, कोणाला सांगून गेले होते, कोणाचे फोन आले होते, ते सगळे चौकशी त्यांच्या परिवाराकडे सुद्धा करणार आहेत. परंतु सध्या परिवार जरी दुःखामध्ये असला तरी पण त्यांच्याशी एंटरटेन करून त्यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न यातून होणार आहे. आता परिवार जो आहे, कुटुंब जे आहे मनसुख यांचं, ते कशा प्रकारे याला साथ देतात आणि कशा प्रकारे, कारण त्यांच्या जे परिवार आहे त्यांचं जे म्हणणं आहे की ते आत्महत्या करू शकतच नाहीये, ही हत्याच असावी. त्यामुळे आता ATS सुद्धा त्या दृष्टीने सुद्धा तपास करणार आहे. विविध जे अँगल आहेत त्या विविध अँगलनी हा तपास असणार आहे. त्यामुळे येत्या काही तासामध्ये लक्षात येईल किंवा कळेल की ATS त्यांच्या कुटुंबियांकडे नेमकी कशा प्रकारची चौकशी करते आणि कुटुंबीय सुद्धा त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद देणार आहे. अजिंक्य.
बिलकुल मनोज, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. Mansukh Hiren प्रकरणात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी मोठा खुलासा केलाय. पोलीस अधिकारी सचिन वाझे आणि वसईतील गुंड धनंजय गावडे यांचा संबंध असल्याचा दरेकर यांनी आरोप केलाय. धनंजय गावडेवर अनेक गंभीर गुन्हे नोंद आहेत आणि त्याला सचिन वाझे पाठीशी घालत आहेत अशी माहिती मिळाल्याचं दरेकर यांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
Mansukh Hiren मृत्यू प्रकरणात आता गूढ सातत्यानं वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत. काल जो पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला त्यात असं दिसतंय की हिरेन यांच्या चेहऱ्यावर काही ठिकाणी लाल रंगाच्या खुणा आहेत. त्याच्यामुळे कुटुंबियांचं देखील पूर्वीपासूनचं म्हणणं आहे ते आता एका अर्थाने सिद्ध होताना दिसतंय की काहीतरी घातपात झालाय. कसं बघता या प्रकरणाकडे आणि तुमची काय माहिती आहे?
मला वाटतं पूजा चव्हाण प्रकरणामध्ये कुटुंबाची तक्रार नाही, कुटुंबाचं काही म्हणणं नाही असं म्हणणार नाही. सरकारला माझं सांगणं आहे की आता तर कुटुंब तक्रार करतंय, कुटुंबालाच तो मृत्यू संशयातीत वाटतोय. याचं कारण आपण बघाल की मृत्यू झाल्यानंतर पोस्टमार्टममध्ये जो काही रिपोर्ट आला त्याच्यामध्ये एका ठिकाणी डोळ्यावर मार लागलाय म्हणतात, पाठीवर मार लागलाय म्हणतात. एका वेळेला एक तर तुम्ही चेहऱ्यावर पडणार, डोळ्यावर पडणार किंवा पाठीवर पडणार, एका वेळेला 2-3 ठिकाणी मार त्या ठिकाणी लागू शकत नाही. एक त्याच्यामध्ये जे काही रकाने पोस्टमार्टमच्या अहवालामध्ये आहेत ते काही रकाने अनुत्तरित त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज वेगवेगळ्या प्रकारचे संशय आज जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी, खास करून त्यांच्या कुटुंबांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून जो जर संशय या ठिकाणी असेल तर मला वाटतं त्या ठिकाणी त्या संशयाचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे. आपण बघाल की या प्रकरणी सरकार अजिबात गंभीर नाही. अशा प्रकारचा जो पुरावा महत्त्वाचा असतो त्याचं जतन करणं, त्याला संरक्षण देणं ही त्या ठिकाणी सरकारची जबाबदारी असते. परंतु मला वाटतं सरकार पुरावे नष्ट करायलाच मदत करते की काय, अशा प्रकारचा गेल्या काही महिन्यांमधला अनुभव दिसतोय. मला आता एक माहिती समजते की धनंजय गावडे नावाचा एक गुन्हेगार वसईतला आहे. त्या ठिकाणी सचिन वाझे, हिरेन, त्या ठिकाणी मनसुके होते, मग त्यांचा काय संदर्भ आहेत का? हे धनंजय गावडे कोण, सचिन वाझेंचा त्याचा काही संबंध आहे का? अशा प्रकारे ज्या ज्या गोष्टी पुढे येतात त्याचा मला वाटतं तपास घेण्याची अत्यंत आवश्यक आहे.
तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडताय, कारण धनंजय गावडे यांचं तुम्ही आता नाव घेतलं, तुम्ही म्हणताय गुंड आहात, तुम्हाला असं वाटतं की या सगळ्या प्रकरणाचा आणि धनंजय गावडे यांचा संबंध आहे?
नाही, सचिन वाझेचे आणि धनंजय गावडेचे त्या ठिकाणी संबंध आहेत आणि धनंजय गावडे याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे असताना त्याच्यावर कारवाई होत नाही आणि त्याला सचिन वाझे पाठीशी घालतो अशा प्रकारची माहिती मला त्या ठिकाणी मिळाली. आणि मग हिरेन
त्यांची काही बैठक झाली होती काही? त्यांची भेट बैठक झाल्याची काही माहिती तुम्हाला?
नाही, त्या ठिकाणी वसईला लोकेशन होतं, धनंजय गावडे सचिन वाझेचा काय संबंध? अशा प्रकारे ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या मला वाटतं तपासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
आता हा तपास ATS कडे दिलेला आहे, तुमची मागणी आहे NI कडे जावा. आजही तुमची मागणी ATS कडे तपास गेल्यानंतर की NI कडेच तपास गेला पाहिजे?
नाही, NIA ही देशातील आपली सर्वोच्च असे इन्व्हेस्टिगेशन अथॉरिटी आहे आणि त्याच्यामुळे न द्यायला काय हरकत आहे. जर एखादा अशा प्रकारचा प्रसंग घडतो, हा केवळ आपल्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं अत्यंत भयंकर आहे. आणि मग NIA चौकशी केली तर काय कोणाची अडचण असायचं कारण आहे. त्याच्यामुळे मला वाटतं अशा वेळेला राजकीय प्रतिष्ठेचा विषय न करता त्या ठिकाणी या विषयाला गांभीर्यानं घेत NIA चौकशी करायला काय हरकत नाही.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आणि पुढची एक महत्त्वाची बातमी बघूया. नाणार रिफायनरी प्रकल्पासंदर्भात राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिलेलं आहे. कोरोना नंतरच्या काळामध्ये राज्यातल्या अर्थचक्राला जर गती द्यायची असेल तर नाणार रिफायनरी प्रकल्प गमावणं परवडणार नसल्याचं पत्र राज ठाकरेंनी दिलेलं आहे. राज्याचं दीर्घकालीन हित लक्षात घेऊन प्रकल्पाबाबत सरकारनं आता सामंजस्याची आणि सकारात्मक भूमिका घेण्याची मागणी राज ठाकरेंनी केलेली आहे. याआधी राज ठाकरेंनी या प्रकल्पाला विरोध दर्शवलेला होता, मात्र आता त्यानंतर राज ठाकरेंनी हे पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. नाणार प्रकल्पाबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भूमिकेचं भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी स्वागत केलेलं आहे. दरम्यान राज यांची ही भूमिका राजकारणाच्या पलीकडची असल्याची प्रतिक्रिया मुनगंटीवारांनी दिलेली आहे.
वैज्ञानिक दृष्टिकोनातून या प्रकल्पाचा वेध घेतला पाहिजे, विचार केला पाहिजे आणि असे प्रकल्प हे राज्याच्या उन्नतीमध्ये मोठं योगदान देत असल्याने याकडे गंभीर विषय म्हणून बघितलं पाहिजे. विरोधाला विरोध करणे किंवा राजकारणासाठी विरोध करणे या भूमिकेतून आम्हा सर्वांना चिंतन करण्याची आवश्यकता आहे. मी सन्माननीय राज ठाकरेंचं स्वागत करतो की त्यांनी एक चांगली भूमिका या निमित्ताने घेतली आहे.
सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. याच संदर्भात आता आपण आणखी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नितेश राणे आहेत, भाजपचे नेते, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नितेशजी, स्वागत आपलं News18 लोकमतमध्ये. या नाणार रिफायनरी प्रकल्पासंदर्भात राज ठाकरेंनी आता मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्याबद्दल सकारात्मक भूमिका घ्यावी असं म्हटलेलं आहे. आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.
जसं आता सुधीर भाऊने आता जे बोलले ते शेवटचं मी ऐकलं. मुळामध्ये पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाची भूमिका हीच होती की नाणार हा प्रस्तावित जागेमध्ये झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल आणि त्याच्यामुळे कोकणाचा विकास होईल. पण सुरुवातीला ह्या प्रकल्पाच्या संदर्भात काही गैरसमज होते, काही त्याच्याबद्दल प्रश्न निर्माण झाले होते.
त्या प्रकल्पाचा काही भाग हा माझा देवगड मतदारसंघामध्ये पण येतो. मलाही माझ्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये येऊन सांगितलं होतं की साहेब हा प्रकल्प होता कामा नये, पण त्याला आता फार काळ लोटलेला आहे. आता लोकांचे गैरसमज दूर झालेले आहेत, लोकांच्या प्रश्नांची उत्तरं भेटलेली आहेत. लोकांना आता कळून चुकलेलं आहे की रोजगार निर्मितीसाठी आणि कोकणाच्या विकासासाठी नाणार हा एक चांगला उत्तम पर्याय होऊ शकतो. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या तारखेला लोक प्रकल्पाचं समर्थन करता आहेत. अगर तुम्ही हल्लीच्या काळामध्ये पाहिलं असेल तर फक्त भारतीय जनता पक्ष नाही पण शिवसेनेचे राजापूरचे आमदार, माझ्या मतदारसंघाला लागून असलेला राजापूर मतदारसंघ आहे, तिथले स्थानिक आमदार राजन साळवीजींनी पण भूमिका ह्या प्रकल्पाच्या बाजूने घेतलेली होती.
हां.
असंख्य बातम्या अगर पाहिल्या असतील तर शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी त्या भागातले त्यांनीही मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं होतं की हा प्रकल्प करा. मुख्यमंत्र्यांना पण किंवा पक्षप्रमुखांना पण पत्र दिलेलं होतं. म्हणजे आता लोकप्रतिनिधी म्हणून आणि स्थानिक जनतेच्या बाजूनी बोलणारे लोक म्हणून आता मत नाणारच्या बाजूनी तयार झालेलं आहे. म्हणून राजसाहेबांनी घेतलेली भूमिका ही लोकहिताची आहे, कोकण हिताची आहे, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या बाजूची आहे, म्हणून मी निश्चितपणे त्याचं स्वागत करतो.
बिलकुल. नितेशजी, राज ठाकरेंच्या या भूमिकेला निश्चितपणे पाठिंबा असणारच आहे सगळ्या भाजपच्या नेत्यांचा. आपला?
नाही, कारण का मुळामध्ये ती भूमिकाच भारतीय जनता पक्षाची आहे. आमच्या भूमिकेला त्यांनी आज समर्थन दिलेलं आहे.
हां.
त्या शेवटी एक लक्षात घ्या, समाजकार्यामध्ये आणि राजकारणामध्ये लोकांच्या मताचा आदर आपल्याला करायलाच लागतो. त्याच्यामुळेच आपले लोकप्रतिनिधी निवडून येतात, त्याच्यामुळे पक्षाची मतदान वाढतं. म्हणून आज अगर राज साहेबांना स्थानिक जनतेची भूमिका कळली असेल किंवा त्यांचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल तर त्यांचं स्वागतच आहे.
हां. बिलकुल बिलकुल. नितेशजी, खूप खूप धन्यवाद. आपण News18 लोकमतशी बोललात, आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. पुढची ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. मुंबईतल्या वरळीमध्ये कोरोना प्रतिबंधक नियमांना पायदळी तुडवण्यात आल्याचा दावा मनसेनं केलाय. एका व्हिडिओच्या माध्यमातून मनसेनं हा पर्दाफाश केलाय. मनसेचे नेते संतोष धुरी यांनी हा व्हिडिओ शूट केलाय. वरळी कोळीवाड्यात रात्रभर शूटिंग करण्यात आलं, त्यामुळे नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच आहेत का असा सवाल आता मनसेनं उपस्थित केलाय. वरळी कोळीवाड्यात रात्रभर शूटिंग करण्यात आल्याचा व्हिडिओ मनसेनं आता जारी करत कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन झाल्याचा दावा केलेला आहे. वरळी कोळीवाड्यात रात्रभर शूटिंग सुरू होतं आणि या दरम्यान कोरोना प्रतिबंधक नियमांना पायदळी तुडवण्यात आल्याचा दावा मनसेकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळं हे सगळे नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच आहेत का असा सवालही मनसेनं आता उपस्थित केला आहे.
व्हिडिओच्या माध्यमातून मनसेनं हा दावा केलेला आहे. मुंबईतल्या वरळीमध्ये कोळीवाड्यात रात्रभर शूटिंग करण्यात आल्याचा व्हिडिओ मनसेतर्फे जारी करण्यात आलेला आहे. या दरम्यान कोरोना प्रतिबंधक नियमांचं कोणत्याही प्रकारे पालन केलं गेलं नाही असा दावा मनसेतर्फे केला गेलेला आहे. आणि आपण हा व्हिडिओ देखील बघतो आहोत. व्हिडिओमधून आपल्याला अंदाज येऊ शकेल. मग हे नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच आहेत का असा प्रश्न आता मनसेनं उपस्थित केला आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. प्रणाली, मनसेतर्फे हा एक व्हिडिओ आता जारी करण्यात आलेला आहे आणि नियम कोरोना प्रतिबंधक फक्त सर्वसामान्यांसाठीच आहेत का असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला आहे. काय सांगता येईल त्याबद्दल?
अगदी खरं आहे. शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास वरळी कोळीवाडा या परिसरामध्ये हे एका चित्रपटाचं शूटिंग करण्यात आलं आणि या चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळेला असं लक्षात आलंय की बरेच जण जे आहेत ते बिना मास्कचे दिसून आले, ज्यांनी मास्क घातलेला नाहीये. शूटिंगचं काम चालू होतं, त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचं पालन त्या ठिकाणी केलं गेलेलं नव्हतं. आणि मुळात आपण जर वरळी कोळीवाडा हा परिसर बघितला, अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे, लोकसंख्याची घनता खूप जास्ती आहे तिथे आणि संध्याकाळच्या वेळीपासून हे काम सुरू झालं, ते थेट रात्रभर ते काम सुरू होतं. त्यामुळे या दरम्यानच्या कालावधीमध्ये शेकडो लोक ते शूटिंग पाहण्यासाठी सुद्धा तिथे आले होते. त्यामुळे सुद्धा सोशल डिस्टन्सिंगचा तिथं बोजवारा उडालेला होता. त्यामुळे अशा पद्धतीच्या शूटिंगला परवानगी दिलीच कशी जाते? सध्या बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे की जे काही शूटिंग सुरू आहे ते सेटवर सुरू आहे, सगळ्या नियमांचं पालन करून ते शूटिंग केलं जात आहे आणि तिथे सुद्धा सगळ्यांच्या कोरोना चाचण्या केल्या जात आहेत.
बरोबर.
असं असताना वरळी सारख्या परिसरामध्ये अशा पद्धतीनं सोशल डिस्टन्सिंगचं पालन न करता, त्याचबरोबर मास्क न घालता शूटिंग कसं केलं गेलं? आणि त्याच वरळी कोळीवाड्यामध्ये जिथे गेल्या वर्षी मार्चच्या महिन्यामध्ये आपण बघितलं की शेकडो कोरोनाचे रुग्ण आढळून आले होते, त्यामुळे एकूणच कोणी याला या शूटिंगला परवानगी दिली त्या व्यक्तीवर कारवाई केली गेली पाहिजे अशी मागणी आता मनसेच्या वतीनं केली जाते.
बिलकुल प्रणाली, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढची ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. गजा मारणे याला आता येरवड्यामध्ये आणण्यात आलेला आहे. पुणे आणि पिंपरीत आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुका लक्षात घेता गजा मारणेची एक वर्षासाठी जेलमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. आताची ब्रेकिंग न्यूज आपण बघत आहोत.
गजा मारणे एक वर्षासाठी आता जेलमध्ये असणार आहे. येरवड्यात गजा मारणेची रवानगी करण्यात आलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. गोविंद वाकडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरनं. गोविंद, काय नेमकी माहिती आहे?
अजिंक्य, पुणे ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. MPDA अर्थात महाराष्ट्र प्रिव्हेन्शन डेंजरस ॲक्टिव्हिटी या कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आणि एक वर्षासाठी गजा मारणेला आता येरवड्यामध्ये त्याचा मुक्काम राहणार आहे, स्थानबद्ध केल्या गेलंय. झोपडपट्टी दादा हा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. खंडणी उकळणे, जबरी मारहाण करणे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे, एखाद्याला धमकावणे, जीवे मारण्याची धमकी देणे आणि दहशत पसरवणे हे सगळे गुन्हे गजा मारणेवर दाखल झाले होते. आपल्याला माहिती आहे पुणे पिंपरी चिंचवड मध्ये हे गुन्हे दाखल आहेत आणि जेव्हा त्याची रॅली निघाली तेव्हा त्याच्या हे दहशतीचे प्रकार सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत आणि वारंवार आपण हा प्रकार लावून धरत होतो. गजा मारणे हा पोलिसांना गुंगारा देत होता, मात्र काल सातारा पोलिसांनी त्याला अटक केलं आणि आज तात्काळ त्याला पुणे ग्रामीण पोलिसांच्या हवाली करून पुणे ग्रामीण पोलिसांनी त्याची रवानगी जी आहे येरवडा जेलमध्ये केलेली आहे. एक वर्षासाठी आता गजा मारणे तिथे स्थानबद्ध राहील. दरम्यानच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं ही कारवाई केली गेली त्या संदर्भात आपण उच्च न्यायालयात अपील करू असं गजा मारणेच्या वकिलांनी सांगितलं, विजय ठोंबरेंनी. मात्र एवढं म्हणता येईल की पुढे जे आणखी 6 महिन्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुका आहेत त्याच्यामध्ये कुठलाही दहशतीचा प्रकार होऊ नये याची दक्षता घेत पुणे ग्रामीण पोलिसांनी त्याच्या विरोधामध्ये MPDA नुसार ही कारवाई केली आणि आता त्याचा मुक्काम एक वर्षासाठी येरवडा जेलमध्ये करण्यात आलेला आहे.
बिलकुल गोविंद, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढची ब्रेकिंग न्यूज बघूया. इंधन दरवाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस चांगलीच आक्रमक झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेनं बैलगाडी मोर्चा काढत अनोखं आंदोलन केलंय. आंदोलकांनी हातात शेणाच्या गौऱ्या घेत दादरमधील भाजप कार्यालयावर मोर्चा काढलाय. मात्र यावेळेला आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. इंधन दरवाढी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेनं भाजपच्या कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढत अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे.
तो केंद्र सरकारचा यामध्ये 100% वाटा आहे की त्यांनी त्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये किमती कमी झाल्यानंतर राज्य सरकार पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी केलेल्या नाही, म्हणून आमचा आक्रोश आहे, भारतीय नागरिकांचा, महाराष्ट्र जनतेचा, तरुणांचा हा आक्रोश आहे, म्हणून ह्या किमती कमी झाल्या पाहिजे. जोपर्यंत किमती कमी होत नाही तोपर्यंत मुंबईमधील भाजपच्या कार्यालयासमोर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस या ठिकाणी आंदोलन करेल.
आम्ही आमच्या बायजूज यंग जिनियस या विशेष कार्यक्रमामध्ये बंगालच्या 10 वर्षीय बासुरी वादक अनिर्बान राय याची भेट घडवून आणली. चला तर मग पाहूया आमच्या कार्यक्रमात आल्यानंतर त्याचा अनुभव नेमका कसा होता ते.
बायजूस यंग जीनियस में हम मिले कुछ ऐसे करामाती बच्चों से जिनको देखकर मैं तो दंग रह गया. उनमें से एक थे बंगाल से बांसुरी वादक. छोटे से हैं लेकिन बांसुरी पर जब वो सुर छेड़ते हैं ना तो सीधा दिल को छू जाता है. चलिए उनसे पूछते हैं कि उनको कैसा लगा बायजूस यंग जीनियस में हमारे साथ जुड़कर. अनिर्बान रॉय हमारे साथ हैं. अनिर्बान, कैसे हो आप?
नमस्कार सर, मैं बहुत अच्छा लगा आपको फिर से, आपके पास फिर से बात करके
नमस्ते. कैसा लगा आपको शो में आकर?
बहुत अच्छा। I am extremely delighted that मुझे एक चांस मिला बायजूस यंग जीनियस में और आपसे मिलकर भी मुझे बहुत अच्छा लगा। मेरे मम्मी पापा बहुत ही प्राउड थे।
सबसे ज्यादा मेमोरेबल क्या था आपके लिए?
सबसे ज़्यादा मेमोरेबल था कि मैं जब सान अंकल से टॉक कर रहा था तो वो इतने अच्छे थे, इतने फ्रेंडली थे and I have got a chance to talk with you.
अभी आप क्या कर रहे हैं लेटेस्ट तैयारी फ्लूट में?
बड़ा फ्लूट बजाने की कोशिश कर रहा हूँ और मैं फ्लूट में वेस्टर्न टाइप की कुछ चीज़ें बजाने की कोशिश कर रहा हूँ। एकदम thank you.
All the very best.
बुलेटिनमध्ये एका ब्रेकची वेळ झालेली आहे. मात्र ब्रेकला जाण्यापूर्वी एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे कोरोनाच्या महामारीनं आपल्या सर्वांनाच स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवलाय. आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्र होऊन कोरोना विरोधात लढा देऊ शकेल. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा केल्यानंतर आता आपल्या सर्वांचंच योगदान फार महत्त्वाचं बनलंय. या माध्यमातून या व्हायरसला मात देण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे आणि या मोहिमेत नेटवर्क 18 सुद्धा आपल्या सोबत असणार आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कुणीही सुरक्षित नाही. याच उद्देशानं आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचं आहे की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार उद्या राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. परवा पवार यांनी राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केलेला होता.
थोडीशी डाऊन बघून एक बातमी आली मीडिया आता ब्रेकिंग न्यूज चॅनल आहे आणि त्यांना ब्रेकिंग न्यूज कधी टाकायची असते, ब्रेकिंग न्यूज
त्यात राज्याचा विकास दर उणे 8% इतका असेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. कोरोनाचा मोठा फटका देशासह राज्यालाही बसलेला असून राज्याच्या उत्पन्नात 1,56,000 कोटींची तूट झालेली आहे.
त्यांचा TRP त्या ठिकाणी वाढत नाही. त्यामुळे हे करत असताना कुठेतरी अशा बातम्या दाखवल्या जातात का ज्या बातमी कळण्याच्या नाही बातम्यांनी गृहमंत्र्यांनी सांगितलं आणि वस्तुस्थिती काय पुढे आली.
राज्यात केवळ कृषी आणि संलग्न क्षेत्रातच सकारात्मक 11.7% वाढ अपेक्षित आहे. बाकी सगळीकडे उणे वाढीचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.
पण परत जातात 2 त्याला जातात कधी कधी 3 दिवस, परंतु 3 दिवस पूर्ण सगळ्या त्या जळगावची पण बदनामी, आता आमच्या यशोमतीताई म्हणाल्या तशा पद्धतीनं तळेगावची लोकांच्या त्या
तर एप्रिल ते डिसेंबर दरम्यान राज्यात महसुली जमा 50.8% इतकी आहे. त्यामुळे या सगळ्यातनं अजित पवार नेमका कसा मार्ग काढतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल.
वसतिगृहाची बदनामी, असं सगळ्यांनाच अशा गोष्टीला सामोरं जावं लागतं.
अजित पवार उद्या अर्थसंकल्प मांडणार आहेत. राज्याची आर्थिक परिस्थिती कठीण असताना हे बजेट मांडणं आव्हानात्मक आहे, पण समाजातल्या शेवटच्या माणसाला दिलासा मिळेल असं बजेट असायला हवं, अशी अपेक्षा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत. उद्या अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. राज्यासमोर खूप अवघड परिस्थिती आहे, आव्हानात्मक परिस्थिती आहे. आर्थिक पाहणी अहवालामधून पण तेच दिसलं, पण तुमच्या काय अपेक्षा आहेत बजेटकडून?
नाही, खरं म्हणजे अशा प्रकारच्या संकटाच्या काळामध्ये राज्यातील जनतेचा आत्मविश्वास वाढवण्याची आवश्यकता आहे. एक तर कोरोनाच्या संकटानं ग्रासलेला महाराष्ट्रातील ग्राहक, नागरिक, शेतकरी, कामगार सर्व स्तरावर आहेत आणि अशा वेळेला अर्थव्यवस्था सुरळीत करत, उत्पन्नाचे स्रोत वाढवत, आपला खर्च कमी करत पुन्हा एकदा आपली आर्थिक गाडी रुळावर आणण्याचं काम करण्याची आवश्यकता आहे. परंतु मला वाटतं अर्थसंकल्पापूर्वीच राज्याच्या अर्थमंत्र्यांनी अर्थमंत्री काय असेल याचं सुतोवाच केलेलं आहे की जवळपास 1.5 लाख कोटीची घसरण म्हणजे स्थूल उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी घट असल्याचं सांगत अजितदादांनी अर्थसंकल्पातून फार काही अपेक्षा करू नका अशा प्रकारचं आधीच सांगून त्या ठिकाणी मोकळे झाले.
विशेषतः गेल्या वर्षभरामध्ये अनेक जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, रोजगार नाहीये. त्या संदर्भात राज्य सरकारने काय केलं असं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कारण लोकांसमोर रोजगाराचा देखील मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
आपण बघाल, अत्यंत महत्त्वाचा आपण मुद्दा मांडला. केंद्राच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी MSCच्या माध्यमातून म्हणजे सूक्ष्म लघु मध्यम उद्योगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण मोठे जे साधारण 22 कोटीपर्यंतचे व्यवसाय सुद्धा लघु उद्योगात आणले. कॅपिटल भाग भांडवल जास्त होतं त्यांना त्याच्यामध्ये आणून सवलती त्या ठिकाणी दिल्या. NPA मध्ये अकाउंट जी गेली होती त्यांना त्या ठिकाणी बॅकअप देत त्यांना दिलासा दिला, बँकांना मदत केली आणि मला वाटतं उद्योग व्यवसाय उभारणीसाठी आत्मनिर्भर पॅकेज त्या ठिकाणी दिलं. इतर राज्यांनी 12 बलुतेदारांना मग त्या ठिकाणी न्हावी असेल, शिंपी असेल, रिक्षा ड्रायव्हर असेल, फेरीवाला असेल, जो उपेक्षित वंचित ज्याचं पोट हातावर आहे त्याला वेगवेगळ्या प्रकारची पॅकेजेस दिली, परंतु आपल्या राज्यात एका कवडीचं पॅकेज दिलं नाही. मला वाटतं या वंचित किंवा उपेक्षित जो शेवटचा घटक आहे ज्याचा हातावर पोट आहे त्याच्यासाठी अर्थसंकल्पात विचार व्हायला हवा.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
वेळ झाली आणखीन एका ब्रेकची. बघत रहा News18 Lokmat.
ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. येत्या 26 ते 28 मार्च दरम्यान नाशकात होऊ घातलेलं साहित्य संमेलन कोरोनामुळे स्थगित करण्यात आलेलं आहे. गेल्या 15 दिवसांपासून नाशिकमध्ये कोरोनानं पुन्हा डोकं वर काढलंय आणि या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला गेलाय. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी हा निर्णय जाहीर केलाय. पुढच्या काळात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यास संमेलन घेण्याबाबत विचार केला जाईल असंही ठाले पाटील यांनी सांगितलेलं आहे.
संमेलनाच्या निमित्तानं भारतभरातून लेखक, कवी, रसिक, पुस्तक विक्रेते, वयस्क, तरुण, मुलं, स्त्रिया सगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी येतील आणि एकात एक मिसळतील. त्यामुळं धोका निर्माण होऊ शकतो समाज जीवनाला एका अर्थानं, आणि म्हणून हे संमेलन आपण आता स्थगित करावं, रद्द केलेलं नाही आहे, स्थगित करावं आणि पुढे येत्या काही दिवसामध्ये नाशिककरांनी जर इच्छा व्यक्त केली तर त्यांनी ते घ्यावं, यासाठी आज हे साहित्य संमेलन साहित्य महामंडळानं स्थगित केलेलं आहे. त्याच्या आधी स्वागत मंडळाचे म्हणजे स्वागताध्यक्ष नामदार श्री छगन भुजबळ यांच्याशी मी सविस्तर काल चर्चा केलेली होती.
जालन्यातल्या घनसावंगी तालुक्यात अंतरवाली टेंभी गावात 2 शेतकऱ्यांचा 3 एकर ऊस जळून खाक झालाय. महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागली. शेतातून गेलेल्या हाय व्होल्टेज मेन लाईनच्या जम्परिंगची वायर तुटून शॉर्ट सर्किट झालं. या प्रकरणी आता शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे.
जळून खाक झाला आहे शॉर्ट सर्किटने.
वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यातील शेतातील 2.5 एकरावरच्या ऊसाला मध्यरात्री अचानक आग लागली. या आगीत ऊस जळून खाक झालाय. आगीत ऊस जळाल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. नुकसानीचा पंचनामा करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत रहा फक्त News18 Lokmat.